निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
25 वर्षाची अखंड विश्वसनीय परंपरा असलेला रांधवण बंधू यांचा टाकळी डोकेश्वरचा सुप्रसिद्ध वडापाव शाखा क्रमांक 2 साकूरमध्ये लवकरच आपल्या सेवेत. चवचाखा मन जिंका, ताज्या आणि स्वादिष्ट वडापावचा आनंद लवकरच साकूरमध्ये उपलब्ध होणार आहे. आमचं वचन, दर्जा, स्वच्छता आणि अतूट चव.
शिर्डी मतदारसंघात विखे परिवाराचा दबदबा, ॲडव्होकेट शाळीग्राम होडगर यांचं मत. बाळासाहेब विखे यांच्या शेतकऱ्यांच्या शेतापर्यंत पाणी पोहोचणार. शिर्डी मतदारसंघात विखे परिवाराच्या 4 पिढ्या ह्या मतदारसंघात विविध योजनेमार्फत जनतेची सेवा करत आहेत. त्याची प्रचिती ही भाजप महायुतीचे उमेदवार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या विजयातून दिसून आली. महायुती सरकारच्या विविध योजना यापुढेही सुरूच राहतील असं प्रतिपादन मांची हिल संस्थानचे संस्थापक ॲडव्होकेट शाळीग्राम होडगर यांनी केलं. संगमनेर तालुक्यातील आश्वी बुद्रुक येथील विजयी मिरवणुकीत ते बोलत होते. ॲडव्होकेट शाळीग्राम होडगर हे यावेळी बोलत होते. यावेळी विनायक बालोटे, माधवराव गायकवाड, अशोकराव म्हसे, अजय ब्राह्मणे, विजयराव म्हसे, ॲडव्होकेट रोहिणी निघुते, भाऊसाहेब जऱ्हाड, हरिभाऊ ताजने, प्रभाकर निघुते, प्राध्यापक कारभारी म्हसे, विनायक जऱ्हाड, भाऊसाहेब खेमनर, सारिका जऱ्हाड, मीना गायकवाड, अनिल कंगनकर, अभिजित म्हसे, सचिन ताजने, सुभाष चतुरे, गोरख म्हसे, बाबा गायकवाड, रणजित गायकवाड, राजेंद्र होडगर आदी उपस्थित होते. यावेळी विनायक बालोटे, माधवराव गायकवाड, रोहिणी निघुते, सारिका जऱ्हाड, हरिभाऊ ताजने, शांता गायकवाड आदींची भाषणे झाली.
सुख दुःख लाभ हानी असे प्रसंग घडून मानवी जीवन घडलेलं आहे. त्या दृष्टीने राजकीय प्रवासात, सार्वजनिक प्रवासात पाहिलं तर आजचा क्षण आपल्या जीवनामध्ये अतिशय आनंदाचा आणि ऐतिहासिक अशा प्रकारचा आहे. ऐतिहासिक आणि आनंदाचा क्षण आहे. आपण बघितलं का ह्या विजयामध्ये जो प्रचंड विजय मिळाला, जवळपास 70,000च्या पुढे जे लीड आपल्याला मिळालेले आहे, यामध्ये प्रामुख्याने आपण बारकाईला विचार केला तर विखे परिवाराने गेली 4 पिढ्या या मतदारसंघामध्ये जनतेची जी सेवा केली, जे काम करून पुण्य मिळवलं, याला मोठ्या प्रमाणात जाणार आहे. त्याचबरोबर त्यांना सहकार्य आयुष्यभर करणारे जे कार्यकर्ते आहेत, सिनियर असो आता ज्युनियर असो, सगळेजण या कार्यकर्त्यांचा सुद्धा सिंहाचा वाटा मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला पाहायला मिळाला. त्याचबरोबर ह्यावेळेस महिला सुद्धा पुढं आल्या. आता एवढी थंडी झालेली असून सुद्धा इथं बऱ्यापैकी महिला उपस्थित आहेत. घरी स्वयंपाक करायचा आहे त्यांना, ते टाकून इथं आल्यात. त्याचबरोबर आजचं चित्र असं दिसतं की तरुणांची संख्या फार मोठ्या प्रमाणामध्ये आज आपण पाहतो. त्यामुळे तरुण वर्ग, स्त्रिया, ज्येष्ठ मंडळी, गावातील व्यापारी, छोटे उद्योजक, सर्व समाज जे आहेत वेगवेगळे सगळे समाज, या सगळ्यांनीच मतं दिल्याशिवाय दिले आहेत, म्हणूनच एवढं मोठं लीड, एवढं मोठं मताधिक्य आपल्याला मिळालेलं आहे. म्हणून आपल्या गावच्या वतीने सर्व मतदार बंधू आणि भगिनींचे जाहीर आभार मानण्यात येत आहे.
लोकसभा निवडणुकीवेळी अहिल्यानगर मतदारसंघातून डॉक्टर सुजय विखे यांना पराभूत करण्यासाठी आणि खासदार निलेश लंके यांना विजयी करण्यासाठी अनेकांनी मोहीम हाती घेतली होती. यामध्ये बाळासाहेब थोरात, प्राजक्त तनपुरे, अभिषेक कळमकर, प्रताप ढाकणे, शंकरराव गडाख, प्रतिभा घोगरे, राहुल जगताप आदींचा समावेश होता. या साऱ्यांना विधानसभा निवडणुकीमध्ये पराभव स्वीकारावा लागला आहे. यांचा एकाचा देखील पराभव खासदार निलेश लंके रोखू शकले नाहीत. Rajsatta News साठी प्रतिनिधी वैभव ताजने, आश्वी.